हे पहा, ही खारीक पावडर एकदम बारीक घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. मिक्सरमध्ये ही खारीक पावडर बारीक होण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे. थंडी सुरू झाली की खारकेचा जास्तीत जास्त वापर आपण आपल्या पदार्थ बनवण्यासाठी करतो, पण खारीक फोडून त्याची पावडर करणं थोडं किचकटच काम आहे. हीच खारीक पावडर सोप्या पद्धतीने कशी करायची या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे शरीरात फॅट जमत नाही आणि फॅट नसल्यामुळे आपले वजनही कंट्रोलमध्ये राहतं. ज्या लोकांना गोड खायला खूप आवडतं पण मधुमेहसारख्या आजार असल्यामुळे गोड खाता येत नाही, त्यांच्यासाठी नैसर्गिक गोडवा असलेली ही खारीक पावडर अशी एकदाच बनवून ठेवली तर आपण यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे लहान मुलांना, वयस्कर लोकांना दुधामध्ये ही खारीक पावडर घालून आपण देऊ शकतो. ही खारीक पावडर फ्रीजच्या बाहेर एक ते दोन महिने चांगली राहते व फ्रीजमध्ये सात ते आठ महिने टिकते. चला तर ही खारीक पावडर सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.